आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाळासाहेब भदाणे यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. मतिमंद मुलांच्या शाळेत अन्नदान करून वाढदिवस केला साजरा. धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांचे वडील मनोहर भदाणे उर्फ बाळासाहेब भदाणे यांची शैक्षणिक, सामाजिक, राजकीय कारकीर्द प्रेरणादायी आणि अनुकरणीय आहे. त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब भदाणे हे एक कृतिशील व्यक्तिमत्व असून धुळे ग्रामीणचा विकास त्यांच्या मनात सतत असतो. त्यामुळेच त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने धुळे तालुक्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. मोराणे येथील मतिमंद मुलांच्या शाळेत गावातील सामाजिक कार्यकर्ते सागर उर्फ भैया धिवरे आणि अनिल देसले यांच्या वतीने अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या अन्नदानाच्या कार्यक्रमाच्या वेळी माजी नगरसेवक रावसाहेब नांद्रे, माजी नगरसेवक नवनाथ पवार, रमेश पारदी, भाऊसाहेब सूर्यवंशी यांचे मोलाचे सहकार्य या अन्नदानाच्या कार्यक्रमावेळी लाभले. यावेळी समस्त मोराणे ग्रामस्थांच्या वतीने बाळासाहेब भदाणे यांचा वाढदिवस आगळा वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज मोराणे गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेबजी भदाणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्ताने मोराणे गावातील मतिमंद महाविद्यालय येथे भोजनाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. कार्यक्रमासाठी मोराणे गावातील माजी नगरसेवक रावसाहेब नांद्रे, माजी नगरसेवक नवनाथ भाऊ पवार, त्याच पद्धतीने ज्येष्ठ नागरिक रमेशदादा पारधी, भाऊसाहेब सूर्यवंशी, अजितदादा सूर्यवंशी, भगत पारधी आणि गावातील सागर भाऊ धिवरे आणि अनिल भाऊ देसले यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि विविध तरुण मंडळी, त्याच्यात गुलाब गर्दे असतील, त्याच्यात मुन्ना मुन्ना भाऊ असतील आणि आकाश भाऊ पारधी असतील, सगळ्यांचं योगदान या कार्यक्रमासाठी लाभलेलं आहे आणि हा कार्यक्रम आज संपन्न झाला, तर त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.